नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. जेवण असं की पाहूनच भूक वाढावी, चव अशी की महिनाभर सुद्धा विसरू नये, असंच काहीसं स्पेशल जेवण आज आपण बनवतोय. परफेक्ट restaurant style थाळी बनवतोय. थाळीमध्ये इतकंच काय तर मऊ लुसलुशीत परफेक्ट असे नानसुद्धा आहे. गेस्ट येणार असो किंवा काही स्पेशल बनवायचं असेल तर एकदा ही थाळी नक्की ट्राय करा. सर्वप्रथम आपण भाजीची तयारी करूया. कढईमध्ये एक चमचा तेल घेतलंय, त्यामध्ये एक तमालपत्र, एक काळी वेलची, तीन हिरव्या वेलची घालायच्या, सोबतच पाच काळी मिरी, पाच लवंग, एक इंच दालचिनी आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे. संपूर्ण खडे मसाले मंद आचेवर हलक्या गरम तेलात अर्धा मिनिटं परतून घ्यायचे. त्यानंतर सात आठ लसूण पाकळ्या, एक इंच आलं घालायचं. सोबतच दोन मध्यम आकाराचे कांदे उभे लांब पातळ चिरलेले आहेत ते कांदे घालायचे. सर्व साहित्य छान एकजीव करून मध्यम आचेवर कांदा फक्त थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग अजिबात बदलू द्यायचा नाही, लालसर वगैरे होऊ द्यायचा नाही. फक्त एक दोन तीन मिनटं कांदा परतला, थोडासा नरम झालेला आहे. आता यामध्ये दोन मध्यम आकाराचे टोमॅटो जाडसर चिरून घेतले ते घालायचे. टोमॅटो पटकन मऊ व्हावेत त्यासाठी थोडंसं मीठ घालायचं. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून मंद आचेवर टोमॅटो नरम होईपर्यंत परतायचं. एक तीन चार मिनटं लागतात. मध्ये झाकण काढून मिक्स करायचं म्हणजे तळाला करपणार नाही. तर तीन चार मिनटामध्ये टोमॅटो छान असे मऊ झालेले आहे. गॅस बंद करून हे वाटणाचं साहित्य संपूर्ण गार होऊ द्यायचं. वाटणाचं साहित्य गार होतं तोपर्यंत आपण नानसाठी पीठ भिजवूया. तर दोन वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहोत. घरातील रेग्युलर वापराचीच वाटी आहे. सारख्या वाटीने अर्धी वाटी मैदा घ्यायचा आहे. सोबतच चवीप्रमाणे मीठ आणि दीड टीस्पून म्हणजे लहान चमच्याने दीड चमचा साखर घ्यायची आहे. त्याचसोबत पोहे खाण्याच्या चमच्याने सहा चमचे ताजं दही घ्यायचं आहे. दही रूम टेम्परेचरचं असावं, तर सहा चमचे दही घातलं. तेलाच्या किटलीतल्या पळीने दीड पळी यामध्ये तेल घालायचं आहे आणि पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य मी घरातील वाटीने आणि पोहे खाण्याच्या चमच्याने मोजले म्हणजे सगळ्यांनाच हे नान करणं अगदी सोपं राहील. साहित्य एकजीव केलं, थोडं थोडं पाणी घालून चपातीच्या पिठासारखी मऊसूद कणिक भिजवून घ्यायची आहे. पाणी साधं रूम टेम्परेचरचंच वापरायचं. अगदी परफेक्ट मार्केटसारखे मऊ लुसलुशीत असे नान तयार होतात, जसे आपल्याला रेस्टॉरंटमध्ये मिळतात तसेच चवीला अप्रतिम लागतात आणि मस्त गुबगुबीत फुलतात सुद्धा. छान अशी मऊ कणिक भिजवून घेतली. दोन तीन वेळा अशी आपटून घ्यायची म्हणजे यामध्ये ग्लुटन फॉर्म होतं आणि कणिक छान लवचिक तयार होते. अशी थोडीशी मऊसूद ठेवायची, घट्ट कणिक मळायची नाही. ओला कापड झाकून अर्धा तास मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. आपलं इथं वाटणाचं साहित्य गार झालंय जोपर्यंत आपण नानची कणिक भिजवली. पाणी न घालता जमेल तितकं बारीक वाटण तयार केलं.
आता कढईमध्ये तीन चमचे तेल घेतलेलं आहे. इथे काही भाज्या घेतल्या, एक बटाटा साल काढून चिरून घेतलाय, एक वाटी फ्लावरचे तुकडे आहे, अर्धी वाटी गाजर, एक वाटी फरसबी आहे आणि एक शिमला मिरची जाडसर चिरून घेतली आहे. फरसबीचे असे एक दीड इंचाचे तुकडे केले आणि शिमला मिरचीचेही मोठे मोठेच काप ठेवलेले आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये भाज्या घालायच्या आणि मध्यम ते मोठ्या आचेवर एक दोन तीन मिनटं या भाज्या आपल्याला छान परतून घ्यायच्या आहे. तर या पद्धतीने मध्यम ते मोठ्या आचेवर भाज्या परतून घेऊया. गॅस मंद ठेवायचा नाही. एक दोन तीन मिनटं भाज्या इथे छान परतल्या. भाज्यांचा रंग अगदी सुरेख दिसतोय. ज्या वाटीने भाज्या मोजल्या त्याच वाटीने सारख्याच वाटीने एक वाटी यामध्ये ताजा हिरवा मटार घालायचा आहे. मटार असा भाज्या थोड्याशा परतून झाल्यानंतर घालायच्या, म्हणजे मटार ओव्हरकुक होत नाही. भाज्यासुद्धा आपल्याला मऊ करायच्या नाहीये, मध्यम आचेवर तेलामध्ये परतून घ्यायच्या आहे, जेणेकरून भाज्यांचं टेक्स्चर खूप छान होतं आणि भाजीची चवसुद्धा छान लागते. परत एक दोन तीन मिनटं परतून घेतलं. बघू शकता शिमला मिरची आणि फ्लावरवर थोडेसे असे डाग दिसू लागले. लगेच झाऱ्याच्या मदतीने ह्या भाज्या काढून घ्यायच्या आहे, म्हणजे एक्स्ट्रा तेल निघून जातं आणि त्या तेलामध्ये आपल्याला भाजी करता येते. संपूर्ण भाज्या झाऱ्याच्या मदतीने काढून घेऊया. भाज्या फक्त वीस टक्के शिजल्या जातात, जास्त अजिबात ओव्हरकुक करायच्या नाहीये, फक्त आपल्याला परतून घ्यायच्या असतात. संपूर्ण भाज्या काढून घेतल्या. थोडंसं तेल उरलं होतं त्यामध्ये मी अजून एक चमचा तेल घातलं आणि आपण तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये घालायचं. वाटण छान असं एकजीव करून घ्यायचं. वाटण करताना अजिबात पाणी घालायचं नाही. टोमॅटोचं जे ज्यूस असतं किंवा टोमॅटोचं पाणी सुटतं त्यामध्ये असं छान वाटण तयार होतं. छान एकजीव केलं. आता पावडर मसाले घालायचे. पाव चमचा हळद, दोन लहान चमचे धनेपूड घालायचे आहे. सोबतच चवीप्रमाणे किंवा आवडीप्रमाणे लाल तिखट घाला. इथे मी एक चमचा लाल तिखट घालते. या लाल तिखटला रंग छान आहे. तुमच्या लाल तिखटला जर कमी रंग येत असेल तर तुम्ही इथे काश्मीरी लाल मिरचीचा तिखटसुद्धा घाला एक चमचा, म्हणजे भाजीचा रंग परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल येतो. छान एकजीव केलं. त्यानंतर एक टीस्पून आपल्याला गरम मसाला पावडर घालायची आहे. लहान चमचाने एक चमचा गरम मसाला, सपाट चमचा भरायचा, खूप जास्त भरायचा नाही कारण आपण खडे मसालेसुद्धा वापरलेले आहे. छान एकजीव केलं. दोन तीन मिनटं मंद आचेवर तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे, जास्त वेळ लागत नाही. मसाला छान परतला, कढईच्या कडेने तेल सुटलेलं आहे. ज्या भांड्यात वाटण केलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घोळवून यामध्ये घालायचं. छान एकजीव करून झाकण ठेवून मंद आचेवर आता हे वाटण परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. एक पाच सहा मिनटं लागतात. मध्ये एक दोन वेळा झाकण काढून तळापासून मिक्स करायचं, म्हणजे तळाला मसाला चिकटणार नाही किंवा करपणार नाही. तर बघू शकतात वाटण मस्त परतून घेतलं, छान तेल सुटलेलं आहे, सुगंध खूप मस्त आला आणि आपला मसाला तयार आहे. ज्या भाज्या आपण परतून ठेवल्या होत्या त्या यामध्ये घालायच्या. Perfect restaurant style mix veg आपण बनवतोय. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. मस्त मसाल्यांमध्ये भाज्या छान कोट झालेल्या आहे. आता यामध्ये आपल्याला पनीर घालायचं आहे. तर सारख्या वाटीने मी इथे एक वाटी पनीर घेतलेलं आहे.
पनीरचे इथे मी मोठे काप केले, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान कापसुद्धा करू शकतात आणि हलक्या हाताने एकजीव करून घ्यायचं. इथे तुम्ही पनीर शॅलो फ्राय करून घातला तरीही चालेल, पण मला असा साधाच घातलेला आवडतो म्हणून मी असाच पनीर घातलेला आहे. पनीर घातल्यानंतर हलक्या हाताने मिक्स करायचं, नाहीतर पनीर तुटू शकतं. वरतून एक चमचा कसुरी मेथी घालायची आहे आणि परफेक्ट भाजी तयार आपली होणार आहे इथे. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर पाच मिनिटं वाफ काढायची, म्हणजे भाज्यांच्या आतपर्यंत मसाल्यांचे फ्लेवर छान मुरले जातात. खूप सुंदर दिसते भाजी. त्यामध्ये आपल्याला पाच मिनिटांनंतर अर्धा ग्लास गरम पाणी घालायचं आहे. ही perfect restaurant style mix veg बनवतोय म्हणून करी काही पातळ वगैरे नसते, मस्त लटपट अशी ही भाजी असते. तर फक्त अर्धा ग्लास पाणी घातलंय भाज्या शिजण्यापुरतं आणि ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण आधी थोडेसे यांना परतून घेतलेले आहे. यामध्ये अर्धा चमचा साखर घालायची, म्हणजे सर्व चवी व्यवस्थित बॅलन्स होतात. झाकण ठेवून मंद आचेवर सात आठ मिनिटं भाजी शिजवून घेऊया. मध्ये एक दोन वेळा झाकण काढून तळापासून मिक्स करायचं. सात आठ मिनिटं झाले आणि इथे आपली परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल चमचमीत मिक्स व्हेज बनून तयार आहे. भाज्यांचा रंग, टेक्स्चर बघू शकतात, अगदी तसाचा तसा आहे. भाज्यांचा रंग बदललेला नाही, टेक्स्चर बदललेलं नाही. वरतून भरपूर सारी कोथिंबीर घालायची. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी आणि टेक्स्चर तुम्ही बघू शकतात, परफेक्ट झालेला आहे. भाज्या छान शिजलेल्या आहे. झाकण ठेवून दहा मिनिटं असंच ठेवायचं, त्यानंतर सर्व करायची. चव बघा काय भन्नाट लागते. भाजी तयार आहे. भाजी होईपर्यंत नानचं पीठसुद्धा छान मुरलेलं आहे. कमीत कमी अर्धा तास याला मुरू द्यायचं. छान असं एकसारखं मळून एक गोळा काढायचा, त्याला सुका मैदा लावायचा आणि आपण पारी करतो तशी थोडीशी पारी करायची किंवा लाटून घ्या. त्यानंतर इथे मी वितळलेलं तूप घेतलेलं आहे. मध्ये थोडंसं तूप लावायचं. तूप खूप घट्ट होतं म्हणून मी आधी वितळवून घेतलं आणि आपण सारण कसं यामध्ये भरतो त्या पद्धतीने हा गोळा बंद करून घ्यायचा तूप लावल्यानंतर आणि परत सुका मैदा याला लावून घ्यायचा आणि मध्यम जाडीचा नान लाटून घ्यायचा. आपण फुलका करतो ना तितक्या आकाराचा, खूप पातळ करायचा नाही किंवा खूप जाड ठेवायचा नाही. खूप पातळ केला तर नान व्यवस्थित फुलणार नाही आणि खूप जाड ठेवला तर मग तो थोडासा जाड जाड वाटेल, म्हणून मध्यम जाडीचा नान लाटून घ्यायचा. उलटून पलटून नान लाटून घेतलं, वरतून थोडेसे कलोंजी लावायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. एकदा लाटणं फिरवायचं आणि परफेक्ट आपला नान भाजण्यासाठी तयार आहे. नान भाजण्यासाठी मी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्यावर थोडंसं तेल लावून पुसून घेतलंय, म्हणजे नान चिकटत वगैरे नाही, कारण हा लोखंडी तवा आहे. त्यावर नान घालायचा, गॅस मध्यम ते मोठा ठेवायचा आणि हलके बबल्स येईपर्यंत एका बाजूने भाजू द्यायचं. हवं तर तुम्ही कडेने तेलसुद्धा घालू श-, सॉरी तूपसुद्धा घालू शकतात, तूप किंवा बटर, तेल वापरायचं नाही. हलके बबल्स आले की उलटून घ्यायचं आणि परत आपल्याला छान असं याला भाजून घ्यायचं आहे. तर मी परत वितळलेलं तूपच लावते, तुम्ही ऐवजी बटरसुद्धा लावू शकतात. आणि इथे बघा मस्त असा गुबगुबीत आपला नान फुगायला सुरुवात झाली. मी पाच सहा वेगवेगळ्या प्रकारे नान बनवते, ते सुद्धा रेसिपी मी तुम्हाला हळूहळू दाखवत राहील.
आधी ही सर्वप्रथम पहिली रेसिपी आहे नानची आपली चॅनलवर आणि परफेक्ट असा रेस्टॉरंट स्टाईल नान तयार आहे. दुसऱ्या दिवसापर्यंत सुद्धा हे नान असेच्या असे मऊसूत राहतात. माझी गॅरंटी आहे पहिल्या प्रयत्नातच तुम्ही परफेक्ट नान बनवून तयार कराल जर या पद्धतीने केले तर. मध्यम ते मोठ्या आचेवर मस्त नान भाजून घेतले. सगळेच नान आता असेच तयार करून घेते. तर एकूण एक नान मस्त टम्म फुगले जातात. गॅस कुठेही खूप कमी करायचा नाही किंवा खूप मोठा करायचा नाही. मध्यम ते मोठ्या आचेवर नान भाजायचे. इतक्या साहित्यामध्ये एक आठ नऊ नान तयार झाले होते. एकूण एक नान असाचा असा टम्म फुगला होता. सर्व करताना देखील तुम्ही वरतून बटर किंवा तूप लावू शकतात आणि मस्त खरपूस असे नान भाजून घेतले. सगळेच नान या पद्धतीने तयार करून घेते. आणि इथे घ्या आपली परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल थाळी तयार आहे. मिक्स व्हेज सोबत मऊसूत असे नान आणि सलाद. हॉटेलमध्ये खायला गेलो तर दीड दोन हजार रुपये नक्कीच लागतात आणि घरीच शंभर दीडशे रुपयाच्या साहित्यात परफेक्ट थाळी बनवून तयार होते. भाजीची चव इतकी अप्रतिम आहे, तुम्ही एकदा ट्राय कराल ना तुम्हाला कळेल. आणि नान तर आहा परफेक्ट रेसिपी आहे. पहिला बाईट विहान घरी असला की त्याला घ्यायचा असतो, त्याला फार आवडतं असा पहिला बाईट हा खायला. तर आजची रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, रेसिपी शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते परत एक अशाच चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.